आज सोमवार 19 फेब्रुवारी 2024. मत्तयलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांस म्हटले, जेव्हा मनुष्याचा पुत्र आपल्या वैभवाने सर्व दूतांसह येईल तेव्हा तो आपल्या वैभवशाली राजासनावर बसेल. त्याच्या पुढे सर्व राष्ट्रे जमवली जातील आणि जसे मेंढपाळ शेरड्यापासून मेंढरे वेगळी करतो तसे तो त्यांस एकमेकापासून वेगळे करेल आणि मेंढरासह तो आपल्या उजवीकडे व शेरडांस डावीकडे ठेवेल. तेव्हा राजा आपल्या उजवीकडल्यांसह म्हणेल, अहो माझ्या पित्याने आशीर्वादित हो, या, जे राज्य जगाच्या स्थापनेपासून तुम्हाकरिता सिद्ध केले आहे ते वतन घ्या. कारण मी भुकेला होतो तेव्हा तुम्ही मला खावयास दिले, तान्हेला होतो तेव्हा मला प्यावयास पाणी दिले, परका होतो तेव्हा मला घरात घेतले, उघडा होतो तेव्हा मला वस्त्र दिले, आजारी होतो तेव्हा माझ्या भेटीला आला, बंदीशाळेत होतो तेव्हा तुम्ही माझ्याकडे आला. त्यावेळेस नीतिमान त्याला उत्तर देतील, प्रभूजी, आम्ही तुम्हाला केव्हा भुकेले पाहून खावयास दिले, केव्हा तानेले पाहून प्यावयास दिले, तुम्हाला परके पाहून केव्हा घरात घेतले, उघडे पाहून केव्हा वस्त्र दिले आणि तुम्हाला आजारी अथवा बंदीशाळेत पाहून केव्हा आम्ही तुमच्याकडे आलो? तेव्हा राजा त्यास उत्तर देईल, मी तुम्हास सत्य सांगतो, ज्या अर्थी तुम्ही या माझ्या कनिष्ठ बंधूंपैकी एकाला केले त्या अर्थी ते मला केले. मग डावीकडल्यांसह मी म्हणेल, अहो शापितग्रस्ती हो, माझ्याकडून निघा, सैतान आणि त्याचे दूत याच्यासाठी जो सार्वकालीन अग्नी सिद्ध आहे त्यात जा. कारण मी भुकेला होतो तेव्हा तुम्ही मला खावयास दिले नाही, तहानेला होतो तेव्हा मला प्यावयास पाणी दिले नाही, परका होतो तेव्हा मला घरात घेतले नाही, उघडा होतो तेव्हा मला वस्त्र दिले नाही, आजारी व बंदीशाळेत होतो तेव्हा माझ्या भेटीला आला नाही. त्यावेळेस हेही त्याला उत्तर देतील, प्रभूजी, आम्ही केव्हा तुम्हाला भुकेले, तानेले, परके, उघडे, आजारी व बंदीशाळेत पाहिले आणि तुमची सेवा केली नाही? तेव्हा तो त्यास उत्तर देईल, मी तुम्हा सत्य सांगतो की ज्या अर्थी या कनिष्ठांपैकी एकालाही केले नाही त्या अर्थी ते मला केले नाही. ते तर सार्वकालिक शिक्षा भोगावयास जातील आणि नीतिमान सर्वकालिक आणि उपभोगण्यास जातील. चिंतन. न्यायाच्या शेवटच्या दिवशी काय होणार आहे याचे वर्णन आजच्या शुभवर्तमानात करण्यात आले आहे. आपण कशा प्रकारे जीवन जगतो यावर परमेश्वर आपला न्याय करणार आहे. माझ्याकडे कोणता पर्याय नाही, एकतर मी येशूच्या उजवीकडे असेन किंवा डावीकडे.
परमेश्वर आपल्या उजवीकडल्यांना लोकांना म्हणेल, अहो माझ्या पित्याच्या आशीर्वादित हो, या, जे राज्य जगाच्या स्थापनेपासून तुम्हाकरिता सिद्ध केले आहे त्याचे वतन घ्या. नंतर परमेश्वर आपल्या डावीकडल्यांना लोकांना म्हणेल, अहो शापितग्रस्त हो, माझ्याकडून निघा आणि सैतान व त्याचे दूत याच्यासाठी जो सार्वकालिक अग्नी सिद्ध केला आहे त्यात जा. मी कुठे असला पाहिजे, परमेश्वराच्या उजवीकडे की डावीकडे? परमेश्वराच्या आज्ञांबद्दल मी तटस्थ राहू शकत नाही. जर आपण परमेश्वर आणि शेजारी याच्याविरुद्ध केलेल्या अपराधांबद्दल पश्चाताप केला नाही तर परमेश्वराच्या राज्याचा आपणास वारसा मिळणार नाही. चांगल्या आणि वाईट गोष्टींचे पृथक्करण अपरिहार्य आहे, कारण वाईटाचा मार्ग पाप, बंड आणि मृत्यूकडे घेऊन जातो आणि चांगल्या जीवनाचा मार्ग शुद्ध, शांती आणि सर्वकालिक जीवनाकडे घेऊन जातो. मला कोणत्या मार्गाने जायचं आहे?